आणि इथे आजूबाजूला होणाऱ्या या हिरव्या सापांची जी मस्ती चालू आहे, आज आम्ही आमच्या राज्यात बोलणार नाही, देशात बोलणार नाही, तर काय मग पाकिस्तानच्या चौकात मध्ये जाऊन बोलणार काय? हिरवे गुलाल उडाले, पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं. त्या गोष्टी अगर थांबवायच्या असतील तर हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणायलाच लागेल. की आमचे छत्रपती शिवराय सेक्युलर नव्हते, बोललो मी, खरंच आहे ते. कोणी मुसलमान त्यांच्या सैन्यात नव्हते, आज पण मी त्याच्यावर ठाम आहे, नाही बदलणार त्याच्यावर. आम्ही बसलो ना सरकारमध्ये, गेले ते दिवस हात उचलण्याचे आणि केसेस घेण्याचे, आता ह्या लोकांना घाम फोडण्याचे दिवस आले, ते एक लक्षात ठेवा. आज आपल्या मोंदर्गी अक्कलकोटमध्ये
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात मैंदर्गी येथे विराट हिंदू सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात राज्याचे मत्स्यव्यवसाय मंत्री असलेले नितेश राणे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी गोपीचंद पडळकर, बसवनगौडा पाटील, आमदार सचिन कल्याणशेट्टी, शहाजी पवार, सुरेखा होळीकट्टी आणि मठाधिपती व्यासपीठावर उपस्थित होते. मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी अत्यंत आक्रमकपणे विचार मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना सर्वांना सारखाच न्याय देते, तो मान्य करायलाच हवा. आमचं सरकार हिंदू समाजाने निवडून दिले. मैंदर्गी येथे लँड जिहाद चालू आहे. भगवा फडकतोय तोवर हिंदू सुरक्षित आहे. एकात्री मोहल्यात शिवजयंती साजरी होते का? अधिकाऱ्यांनी योग्य भूमिका घ्यावी. अतिक्रमण करण्याची हिंमत कशी करतात? या विराट सभा ऐकली झोपी गेला असे नको, जागृत रहा असे आवाहन केले. नितेश राणे यांनी केलेले सभेत एकही विकासाचा आराखडा नाही, केवळ एका समाजाला, एका धर्माला टार्गेट करत लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला गेला असे लोकांमधून बोलले जात आहे. मैंदर्गी गावात सर्व जातीजमातीचे लोक एकनिष्ठा आणि एकात्मताने गुणगोविंदाने राहत असतात. या भागात कोणतेही प्रकारचे अद्यापपर्यंत दोन समाजात भांडण अथवा मतभेद झाल्याचे दिसून येत नाही असे नागरिकात बोलले जात आहे. एका व्यक्तीने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाला, मैंदर्गी हे गाव AIMIM चे अध्यक्ष farukh shabdi यांच्या गडकिल्ला समजला जात आहे, त्यामुळे जाणून बुजून नितेश राणे यांची सभा घेतली गेली असे आरोप करण्यात आले आहे. Bureau report, Zam Zam news India.
आणि इथे आजूबाजूला होणाऱ्या या हिरव्या सापांची जी मस्ती चालू आहे, आणि त्यांना मदत करणारे आणि आमच्या सरकारची बदनामी करणारे जे काही सडके आंबे नावाचे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी जरा संवाद साधण्यासाठी मी इथे उभा आहे. या ज्या भागामध्ये काल आपली ही विराट सभा, आज आपली ही विराट सभा होणार असल्यामुळे काही अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झाली अशी मी ऐकली. आता त्यासाठी विराट सभा का व्हायला लागते हा प्रश्न माझ्या समोर आहे. या भागामध्ये लँड जिहादच्या नावाने जे काय अतिक्रमण ह्या जिहादांनी करून ठेवली आहेत, जे कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाहीत, कोर्टाचे विविध जजमेंट आलेले आहेत, तरी पण काढण्यासाठी इकडचं आमचं प्रशासन का उशीर लावतोय हा प्रश्न विचारण्यासाठी खरं म्हणलं तर मी इथे आलेलो आहे. कदाचित ते विसरले असतील की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून तिथे देवेंद्र फडणवीस साहेब बसलेले आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आमच्यासारखे भगवाधारी आज मंत्र्याची शपथ घेऊन तिथे बसलेले आहेत. मग तुम्ही अगर कायदा पाळत नसाल, कायद्याने सांगितलेलं अतिक्रमण काढत नसाल, तर काय तुमच्या पाकिस्तान मधला अब्बा तुम्हाला वाचवायला येणार काय? कोण येणार? कायद्याचं राज्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधान पाळायचं नाही. हा काय तुमच्या बापाचा पाकिस्तान आहे का? इथे काय शरिया कायदा लागू आहे का? ते पाहिजे तिथे तुम्ही तुमच्या गॅस सिलेंडर शुक्रवारी वरती करणार? हा? कायदे आहेत, नियम दिलेले आहेत. मी कुठल्याही हिंदू समाजाला सांगतो का जाऊन कुठेतरी एका कोपऱ्यात टपरी लावा, लगेच कायदा सांगायला येतात बघा भोंगे वाजवत वाजवत, एक मिनिट पण तिथे ठेवणार नाही. म्हणून महाराष्ट्र सरकार म्हणून जे जे अधिकारी माझा आज ऐकत असतील, जे जे आपल्या मोबाईल मध्ये मला बघत असतील, तुम्ही नीट माझा विषय समजून घ्या. पडळकर बोललेत की आपण पत्र लिहिलं पाहिजे. पडळकर साहेबांना सांगतो, आता पत्र लिहिण्याचे दिवस गेले, आता आदेश देण्याचे दिवस आलेले आहेत.
आता आपण नाही लिहायचं पत्र, आम्हालाही बघून दे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुठला अधिकारी पाळत नाही. अहो साधारण काय नियम कायदे आहेत, अतिक्रमण झालेले आहेत, चालायला लोकांना जागा नाही, पाहिजे तिथे हे लोकांनी मदरसे उभे करून ठेवलेले आहेत. कोणाला विचारून ठेवले आहेत, कुठला कायदा आहे? म्हणून आज मी तुम्हाला या निमित्ताने, या हिंदू विराट सभेच्या निमित्ताने सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी त्या त्या अधिकाऱ्याला मी सांगून जातो, जे ज्याबद्दल ज्या ज्याबद्दल आमच्या हिंदू सकल समाजाने जिथे जिथे तक्रारी दिलेल्या आहेत, ज्या ज्या आमच्या हिंदुत्ववादी संघटनांनी तक्रारी दिलेल्या आहेत, त्या अगर कायद्याच्या विरोधात असतील तर त्यांना वेळेत काढून टाका, नाहीतर गाडीमध्ये बसा आणि गपचूप मंत्रालयाला या. बाकीचा विषय मी तुमच्याशी बोलतो, मी बोलतो. उगाच मस्ती करायचे दिवस गेले, आता गेले तुमचे ते महाविकास आघाडीचे कार्टे आता घरी बसलेत, ते काय परत येत नाही सत्तेत, ते काय परत इथे दिसत नाही. जे काय कायदे लिहिले आहेत गपचूप पाळायचे इथे, कुठे इकडे तिकडे वाळवळ करायची नाही. अहो काय चाललंय इथे? मला सांगत होते का इथे मदरसांचं प्रमाण केवढं आहे, अतिक्रमण वाढवून ठेवली आहेत की नाही इथे, सांगा तुम्ही मला. कशासाठी पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी इथे? पाहिजे तिथे तुम्हाला आम्ही पाहिजे तिथे मंदिर बांधू शकतो का? लगेच याल तुम्ही मग चाव चाव करत. म्हणून तुम्हाला या निमित्ताने सांगतो, मला काय जास्त फिरवत फिरवत बोलायची सवय नाही. आणि माझ्या बाजूची बॅटिंग आमच्या पाटील साहेबांनी आणि पडळकरांनी करून टाकलेली आहे कल्याण शेट्टीने. आता काय आपल्याला सेन्सर लागलेला आहे, मंत्री आहे आपण, म्हणून जास्त बोलण्याचं आपलं नाही. पहिल्याच चिठ्ठ्या चार येतात, साहेब मंत्री आहे जरा आवर्जून बोला, हलक्यात बोला, नाहीतर हे बसलेत पत्रकार मित्र वाजवायला, उद्यापासून वाजवतील. आणि म्हणून जे समजायचे ते गपचूप समजून ठेवा. जे काय जेवढे अनधिकृत मदरसे आहेत, मदरशा संदर्भात मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी स्वतः पत्र लिहिलेलं होतं. एक महाराष्ट्रामध्ये एका जिल्ह्यामध्ये आम्हाला मदरसाचे एक इन्क्वायरी आणि माहिती आम्ही लोकांनी काढली. यमनचे नागरिक येऊन त्याच्यामध्ये राहत होते, अतिरेकी येऊन राहत होते, कसला शिक्षणाच्या नावाने. म्हणजे हे लोकांनी शिक्षणाच्या नावाने हे इकडे मदरसे उभे करून ठेवायचे आणि कोण तिकडे आतमध्ये बघायला गेलं तर हे लोकांच्या अतिरेक्यांना हे लोक दूध पाजत बसत असतील तर कशाला ठेवायचे तुमचे सगळे मदरसे? काढून टाकण्यासाठी पाठपुरावा मी स्वतः मंत्री म्हणून या निमित्ताने करणार आहे.
ही सगळी नाटकं आमच्या इथे चालणार नाही. तुम्हाला काय नाटकं करायची आहेत ना, निघून जा पाकिस्तान बांगलादेशमध्ये, हकलून टाकून तुम्हाला इथे इथे करायची नाही. मैं भी तीसरे टाइम आमदार है और जब से हिंदुत्व बाहर बोलना चालू किया, मेरा लीड बढ़ते जा रहा है, बढ़ते जा रहा है, कम नहीं हो रहा है. और माफ कीजिए, आपके कर्नाटक में हिंदुत्व बोलने के ऊपर आपके ऊपर कार्रवाई हो गया. मैं हिंदुत्व पे बोल दिया, मेरे को मंत्री बना दिया. आज आम्ही आमच्या राज्यात बोलणार नाही, देशात बोलणार नाही, तर काय मग पाकिस्तानच्या चौकात मध्ये जाऊन बोलणार काय? हं? तिथे जाऊन बोंबलणार आणि बोंबलून दाखवा तिकडे. जेवढं स्वातंत्र्य, जेवढी हिंमत हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये करतात, तेवढं जरा पाकिस्तान बांगलादेशमध्ये करण्याची हिंमत दाखवा ना. हातपाय काढून घरी पाठवून देतील तुमच्या. एवढा हिरवे गुलाल उडाले, पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं. त्या गोष्टी अगर थांबवायच्या असतील तर हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणायलाच लागेल. हा विचार करून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडून आणलेलं आहे. की आमचे छत्रपती शिवराय सेक्युलर नव्हते, बोललो मी, खरंच आहे ते. कोणी मुसलमान त्यांच्या सैन्यात नव्हते, आज पण मी त्याच्यावर ठाम आहे, नाही बदलणार त्याच्यावर, पण ते खरंच आहे. पण ठीक आहे, एक मानू त्यांच्या सैन्यामध्ये खरंच अगर मुसलमान होते, ते त्यांना छत्रपती शिवरायांना आपला राजा मानत होते, तर एक तरी शिवजयंती पडळकर साहेब आपण दाखवून देऊया जिथे हे लोक शिवजयंती साजरा करतात 19 फेब्रुवारीला. एक तरी दाखवा, एक तरी मोहल्ल्यामध्ये साजरे होते का शिवजयंती? कधी बघितले चुकून? कधी बघितलं हे लोकांना शिवजयंतीच्या नावाने पेढे वाटतं ना? तुमचा राजा होता ना, तुम्ही त्यांच्या सैन्यामध्ये होते ना, मग तुम्ही जेव्हा त्यांना त्यांची शिवजयंती साजरी करत नाही, तर मग आम्ही जेव्हा बोलतो काय कोणी आमचा राजा सेक्युलर नव्हता, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा आमच्या राजाने हिंदवी स्वराज स्थापन केलं हे असं आम्ही अभिमानाने सांगतो. या जिहादाने आपल्या अब्बा आठवणीत केलेला पाहिजे की नहीं, ये सरकार हमारा नहीं है. अगर हम हिंदू की एक भी जमीन, एक इंच भी जमीन ले लेंगे तो ये हमको हमारे घर में सोने देंगे नहीं, अशी भीती त्यांच्या निर्माण करण्याची वेळ आता आलेली आहे.